सगळ्यांना नमस्कार. विनायक रोबोटिक स्पाइन सेंटरमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपल्यासमोर आता दोन पेशंट आहेत. अशा व्हिडिओ आपण नेहमी बनवत असतो. बऱ्याच लोकांना वाटतं फक्त ऑपरेशनच होतात का, तर आपण आता दोन पेशंट दाखवत होतो तुम्हाला. ह्या काकांचं कालच ऑपरेशन झालंय. ह्या मुलाला विदाऊट ऑपरेशन ट्रीटमेंट चालू आहे. कुठेही सलाईन नाही, हाताला टाका नाही, सुई टोचलेली नाही आणि नॅचरल थेरपीने, रोबोटिक थेरपी आणि जर्मन मॅक्स थेरपीद्वारे आपण उपचार करून त्याला बरं करत आहोत. आपलं विनायक हॉस्पिटल जे आहे ते फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार करतं. सगळीकडे तुम्हाला फक्त मणक्याचे पेशंट बघायला मिळणार. त्याच्यामुळं पेशंटला अनुभव पण चांगला येतो. एकामेकाच्या सहवासात पेशंट आले की ते त्यांचा अनुभव शेअर करतात. पेशंटला एकामेकाला धीर देतात की बाबा माझं चांगलं झालंय, तुमचंही चांगलं होईल, बिंदास करा. आपल्याकडे जी काही यंत्रसामग्री आहे, ऑपरेशन थिएटर असेल, सियाम मशीन असेल, रोबोट आहे दोन दोन, एक बिगर ऑपरेशनचं पेशंटला बरं करण्यासाठी एक रोबोट आहे, ऑपरेशनसाठी एक रोबोट आहे. एखाद्या वेळेस माणूस चुकू शकतो पण रोबोट चुकणार नाही. अचूक निदान होतं, अचूक उपचार होतात. एकाच दिवशी एकाच छताखाली सगळ्या तपासण्या होतात आपल्याकडं आणि पेशंटला कमीत कमी वेळामध्ये सगळे उपचार चालू होतात. सकाळी वेदना घेऊन आलेला पेशंट ऑपरेशन नंतर वेदनामुक्त झालेला असतो, हे यातून दिसतं. तर आता काकांचं वय वय किती आता?
बासष्ट.
बासष्ट. ह्यांचं ऑपरेशन झालंय. बाळा वय किती? बावीस. जर ह्याची गादी बाहेर असती तर ह्याला पण ऑपरेशन करावं लागलं असतं, परंतु ह्याची गादी कुठलीही बाहेर नाही, पण त्रास होतोय. बिगर ऑपरेशनचा हा पेशंट बरा होतोय. तर आमचं एक उद्दिष्ट असतं, आमचं एक मिशन आहे, महाराष्ट्र मिशन. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही पेशंट मणक्याचा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे. त्यांना सुद्धा आपल्यासारखं जीवन चांगलं जगता आलं पाहिजे. आपल्याकडं जे पेशंट ऑपरेशन करून घरी जातात त्यांचे व्हिडिओ घेण्यासाठी, त्यांची मुलाखत घेण्यासाठी, त्यांचा विचारपूस करण्यासाठी आमची टीम सदिच्छा भेटीसाठी त्यांच्या घरी जाते. हे तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. ऑपरेशन केल्यानंतर आमचा पेशंट एक तासाभरात वेदनामुक्त चालतो. तपासणीसाठी आलेल्या पेशंटला एम आर आयची एकदम छान मशीन असल्यामुळं, सुंदर मशीन असल्यामुळं रिझल्ट एकदम छान आणि आठ मिनिटात एम आर आय काढून हातामध्ये मिळतो. त्या दिवशी समजतं की ऑपरेशन लागणार किंवा नाही लागणार, फेर तपासणी लगेच होते. म्हणजे लोकांना जे ह्या कामासाठी दोन दोन चार चार दिवस चकरा मारावं लागतं ते लागत नाही, एका दिवसामध्ये सगळं होतं.
ऑपरेशन कधी केलं पाहिजे? हातापायाची ताकद जाण्या अगोदर, पॅरालिसिस होण्या अगोदर, लघवी संडासचा कंट्रोल जाण्या अगोदर. हे काका ऑपरेशनला आले, पायाची एका ताकद कमी झाली, पॅरालिसिसची स्टेप होती, एका पायाला असं उचलून टाकावं लागतोय, म्हणजे जसं नॉर्मल चालतो आपण तसं चा-, न चालता त्यांना एक पाय वाढावा लागतोय, बरोबर?
बरोबर आहे.
तर ते जर वेळेत आले तर तुम्हाला ती स्टेज येणार नाही पॅरालिसिसची. आता काका तुम्हाला सांगतील की त्रास कधीपासून होता, इथं कसे आले, त्यांचे किती नातेवाईक इथं बरे झाले ते सांगतील.
अं, शामराव हरिबा शिंदे.
जोरात सांगायचं.
शामराव हरिबा शिंदे शिंदे आमच्यातले पेशंट एक भावाचं आमच्या एक साडी होऊन गेलीत ना, एक पुतण्या सळा होऊन गेला, एक चुलत भाव सळा होऊन गेला, चुलत भावाच्या मामाचं पोरगं एक सळा होऊन गेलं आणि दशरथ शिंदेच्या साडावा साडवाची बिराड एक सळा होऊन गेलीत ना. हे सगळं आमचा कुटुंब घरचा आहे. मग त्यांच्यामुळे मी इथं आलो. मला उद्या पंधरा दिवस होईल मला असं व्हायला लागलेलं.
ह्यांचं गाव मायणी खटाव, सातारा जिल्ह्यातले आहेत, गाव मोराळे आहे.
सातारा जिल्ह्यात माय मायने.
त्यांच्या नात्यातले सात आठ पेशंट झाले जे असेच, अं, वाकडे तिकडे आले होते.
हो. हो.
दशरथ शिंदे तर अक्षरशः गुडघ्यावरती हात ठेवून आला होता वाकत, बरोबर आहे?
हो, हा हो, बरोबर आहे.
पुतण्या तुमचा तो बरा झाला.
पुतण्याच आहे माझा.
त्याच्यानंतर त्यांनी बाकीच्या पेशंटची लाईन लावली, सगळे पेशंट बरे होऊन गेले.
चुलता झाला. गेले सगळे, गेले सगळे. पण
तुमचं काल ऑपरेशन झालं, तुम्हाला ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं काका?
मला काल चालू ऑपरेशन झाल्यावर किती एक अर्ध्या पाऊण तासात आलो बाहेर.
लगेच चालले. फरक वाटला तुम्हाला?
फरक वाटला काल?
चालताना कसं वाटतंय?
बरं वाटतंय आता.
मला एक राऊंड मारून दाखवा. या, असा एक राऊंड मारा, असा. ऑपरेशनच्या अगोदर त्यांचा एक पाय ओढत होता, आता तो वडायचा कमी झालेला आहे. जसं जसं प्रॅक्टिस करतील तसं तसं त्यांच्या पायामध्ये ताकद येईल. याला फुटड्रॉप म्हणतात. परंतु जर तुम्ही फार उशीर केला तर तो फुटड्रॉप डॉक्टर नाही बरे करू शकणार. डॉक्टर फक्त ऑपरेशन करतील, परंतु तुमची पायाची ताकद पॅरालिसिस व्हायच्या अगोदर तुम्ही, तुम्ही पोचले पाहिजे हॉस्पिटल आणि वेळेत उपचार केले पाहिजेत. आता तुम्हाला हा मुलगा त्याचा अनुभव सांगेल की याला काय त्रास होता आणि कधीपासून होता, आणि आता त्याला आपण बिगर ऑपरेशन जर्मन मॅक्स थेरपी आणि रोबोटिकद्वारे बरं करत आहोत.
धाराशिव तालुका उमरगा, राहणार मुळज. मला पूर्ण पाठीत त्रास होत होता. तीन वर्ष झाले त्रास. आता रोबोटिकद्वारे थोडं कमी झालेलं आहे.
त्रास काय काय होत होता?
म्हणजे वजन वगैरे उचललं की, काम केलं की पूर्ण हे शोल्डर फुगून येत होते आणि काम करू देत नव्हते.
हम्म. तुम्हाला विनायक हॉस्पिटल कसं समजलं?
हे काकांचे दोस्त आले होते मुंबई त्याच्या.
ह्यांना ज्या दिवशी ॲडमिट केलं त्या दिवशी ह्यांच्याच नात्यातले दोन पेशंट इथे ॲडमिट होते. एक एकोणीस वर्षाचा मुलगा होता, त्याला ऑपरेशन करावं लागलं, आणि दुसरे गवळी, त्यांना ह्याच उपचार पद्धतीमध्ये विदाऊट ऑपरेशन आपण बरं केलं, आपण बरं केलं, शंभर टक्के बरे झाले.
हां.
त्यांना रिझल्ट आल्यामुळे त्यांनी ह्यांना बोलून घेतलं की आम्ही हॉस्पिटलला असताना तुम्ही या, सरांचा आमचा परिचय आहे, मी तुम्हाला भेट घालून देतो. आणि ते डिस्चार्ज झाले आणि ह्यांना ॲडमिट केलं.
काही लोकांना एक छंद असतो की बाबा मी बरा झालोय, माझ्यामुळे अजून चार लोक बरी झाले पाहिजेत. सामाजिक काही लोक काम करतात आणि त्यातून पेशंट बरे होतात. त्याच्यामुळं कुणीसुद्धा उपचार घेताना चांगल्या ठिकाणी उपचार घ्या. उपचार अशा ठिकाणी घ्या की ज्या ठिकाणी वेदनामुक्त पेशंट एक तासाभरात चालतो. डॉक्टरांची डिग्री चांगली आहे, M B B S, M S, M C H ही मणक्यातली सगळ्यात मोठी डिग्री. डिग्री असून पण उपयोग नाही, गुप्ते सरांचा सारखा अनुभव दांडगा पाहिजे, पेशंटला रिझल्ट देता आला पाहिजे आणि पॅरालिसिस व्हायच्या अगोदर पेशंटनी हॉस्पिटलला पोहोचलं पाहिजे. असे नवनवीन व्हिडिओ आपण नेहमी बनवत असतो. आपण आता भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद. नमस्कार.